मंडळी, कुठलेही संकट आले किंवा काहीही भीतीदायक वाटले तर सर्वात आधी आपल्याला त्या संकटातून सोडवणारा कोण असेल तर तो म्हणजे पोलीस हे आपण जाणतो. जिथे पोलीस असतात तिथे कधीच आपल्याला भीती वाटत नाही किंवा सुरक्षित वाटतं. पण राज्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याची जबाबदारी असलेले पोलीसच असुरक्षित असल्याचे वास्तव समोर आले आहे. पाहुयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता, Inside Storyच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. मंडळी, गेल्या तीन वर्षात राज्यभरात पोलिसांवरील हल्ल्याच्या दोन हजार चारशे दहा घटना घडल्या आहेत. यात सर्वाधिक घटना या मुंबई आणि ठाण्यात घडल्या असून वाढत्या घटनांमुळे पोलिसांना स्वतःचेच संरक्षण करण्याची वेळ आली आहे. चंद्रपूर पोलीस दलात कार्यरत दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर अलीकडेच हल्ला झाला. यात एकाचा मृत्यू झाल्यामुळे पोलिसांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. गुन्हेगार, राजकीय वरदहस्त असलेले कार्यकर्ते, अवैध धंदे करणारे आणि अवैध धंद्यांना खत पाणी घालणारे लोक कर्तव्य बजावत असलेल्या पोलिसांसमोर अडथळे निर्माण करतात. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा धीर अशा घटनांमुळे खचण्याचा धोका असतो. पोलीस महासंचालकांनी पोलिसांवरील हल्ल्याच्या घटनांची गंभीर दखल घेऊन कठोर कारवाईचा इशारा दिल्यानंतरही हे प्रकार थांबले नसल्याचे चंद्रपूरच्या घटनेमुळे स्पष्ट झाले आहे. राज्यात गेल्या तीन वर्षात पोलिसांवर हल्ल्याच्या दोन हजार चारशे दहा घटना घडल्या असून यात सर्वाधिक चारशे अठ्ठेचाळीस प्रकार हे मुंबईतील आहेत. त्या खालोखाल आयुक्तालयांमध्ये ठाणे एकशे एकसष्ट, पिंपरी चिंचवड एकशे आठ या शहरांचा क्रमांक आहे. याखेरीज पुणे नव्याण्णव, नागपूर बासष्ट, नवी मुंबई एकोणसत्तर, वसई विरार चौसष्ट, छत्रपती संभाजीनगर एकोणसाठ हल्ल्याच्या घटना इथे घडल्या आहेत. नाशिक आणि सोलापुरात प्रत्येकी सत्तावीस आणि अमरावतीमध्ये पोलिसांवर हल्ल्याची तीस प्रकरणे घडली आहेत. पोलिसांनी सामान्य नागरिकांशी सौजन्याने वागावे, कम्युनिटी पोलिसिंगवर भर द्यावा, कर्तव्य बजावताना कुणाच्याही दबावाखाली चुकीचा निर्णय घेऊ नये. हल्ला झाल्यास पोलिसांनी त्वरित वरिष्ठांना कळवून तक्रार दाखल करावी. डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय, माजी पोलीस महासंचालक. हल्ल्यांमध्ये घट पण राज्यात दोन हजार बावीस मध्ये पोलिसांवर हल्ल्याच्या तब्बल आठशे शहाण्णव घटना घडल्या होत्या. दोन हजार तेवीस मध्ये आठशे एक प्रकरणं समोर आली. गतवर्षी दोन हजार चोवीस मध्ये यात काहीशी घट झाली व पोलिसांना लक्ष्य केल्याचे सातशे तेरा गुन्हे नोंदवले गेले. वर्षागणिक हे प्रमाण घटले असले तरी परिस्थिती फारशी नियंत्रणात असलेली नसल्याचे या आकडेवारीवरून स्पष्ट होते. राज्याच्या ग्रामीण भागात पोलिसांवरील हल्ल्यांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. गेल्या तीन वर्षात कोल्हापूर परिक्षेत्रात पोलिसांवरील हल्ल्याच्या तीनशे बारा घटना घडल्या. यात पुणे जिल्ह्यात सर्वाधिक एक्क्याण्णव घटना घडल्या.
दुसऱ्या स्थानावर नाशिक परिक्षेत्र दोनशे दोन असून अहिल्यानगरात सर्वाधिक पंच्याण्णव गुन्हे दाखल झाले. अमरावती परिक्षेत्र एकशे पंचावन्न तिसऱ्या स्थानी असून यात बुलढाण्यात सर्वाधिक बेचाळीस गुन्हे दाखल झाले. त्या खालोखाल हल्ल्याच्या घटना छत्रपती संभाजीनगरात एकशे बावन्न असून या परिक्षेत्रात जालना जिल्ह्यात सर्वाधिक पन्नास गुन्ह्यांची नोंद झाली आहे. मंडळी, ही आकडेवारी किंवा पोलिसांवर होणाऱ्या या गुन्ह्यांना पाहून कुठेतरी भीती वाटायला लागते, कारण जिथे पोलीसच सुरक्षित नाही तिथे सामान्य जनता स्वतःला सुरक्षित कशी समजेल? या सगळ्यावर तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट करून कळवा आणि पाहत रहा Inside Story मराठी. नमस्कार.